शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यात एक हजार एकाहत्तर मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, तीन लाख शेतकऱ्यांना होणार लाभ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील शेतकऱ्यांना अनुदानावर गुणवत्तापूर्ण बियाणे देण्यासाठी कृषी विभाग कटिबद्ध, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, वाल्मिक कराडचा राईट हँड गोट्या गित्त्याच्या भावानं चोरली म्हैस, व्हिडिओ व्हायरल, गुन्हा दाखल करण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, माझ्या पद्धतीनं बँकेत यावं लागेल, तुझ्यासारखी मस्ती असलेला मॅनेजर बघितला नाही, भाजप आमदाराची बँक मॅनेजरला शिवीगाळ, ऑडिओ क्लिप व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर रेल्वे मार्गाचे काम तात्काळ सुरू करा, खासदार ओमराजे निंबाळकर यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, जालन्यात पोखरातील गैरप्रकार चौकशीसाठी अडतीस पथकं दाखल, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, नुकसानग्रस्त पिकाच्या पंचनाम्यास केलेला विलंब भोवला, कृषी सहाय्यक अधिकारी ग्रामसेवकांना तहसीलदारांनी पाठवली नोटीस. पुढली मोठी बातमी निघते, कांदा खरेदी घोटाळ्यासंबंधी उच्च न्यायालयात याचिका दाखल, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सुरतमध्ये पुराचा हाहाकार, अनेक गावे पाण्याखाली, रस्त्यावर माणूस बुडेल इतकं वाहतंय पाणी, धडकी भरवणारा व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, शक्तीपीठच्या भूसंपादनासाठी वीस हजार कोटींची तरतूद, मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. पुढली मोठी बातमी निघते, धाराशिवमध्ये सोयाबीन पेरलं पण साधा अंकुरही फुटेना, महाबीजचं बियाणं बोगस निघालं, शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता एकत्र येणार, खात्यात तीन हजार रुपये होणार जमा. पुढली मोठी बातमी निघते, अजित पवारांच्या खात्यावर वॉच ठेवा, त्यांच्याकडे इतक्या कोटींचे दोन निधी, एकनाथ शिंदेंचे मंत्र्यांना आदेश. पुढली मोठी बातमी निघते, विठ्ठलाची कृपा, पीएमचे दोन हजार थेट तीस जून रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.